आल्याड पल्याडमध्ये मी नावाडी होतो, त्यामुळे मी सांगू शकतो आल्याड पल्याडची नाही ती त्यांनी यशस्वीपणे पार केली. मी जरी वलवत असलो तरी दिशा देणारा तो होता. त्यामुळे आणि आल्याड पल्याडची सुद्धा डिरेक्टर म्हणून अं, त्याची जी स्टाईल आहे डिरेक्शनची ती खूप इंटरेस्टिंग आहे. He is very passionate about his work आणि त्याचं खूप प्रेम आहे त्याच्या प्रोजेक्टवर, प्रोडक्टवर. आल्याड पल्याडच्या वेळेस त्याच्या आधी सुद्धा मी एक फिल्म केली डिशक्याव नावाची प्रीतमची. त्याच्यावर मी आता त्याच्या रेशन कार्डावर आलेलो आहे. त्याच्या रेशन कार्डावर माझं नाव आहे. कुठलंही प्रोजेक्ट आलं की पहिलं नाव तिथे लिहून काढतो माझं की दादा तू असणार आहेस, आणि हक्काने सांगतो. आणि खूप मला अं, नुसतं फिल्म करायची म्हणून नाही, पण एक वेगळं सॅटिस्फॅक्शन आहे अं, त्याच्याबरोबर. अं, कारण मी आहे, अं, इतर आम- आम्ही सगळेच की बऱ्यापैकी सिनेमे केलेली आम्ही माणसं आहोत, पण तरीही ऍक्टरला कॅरेक्टरची लाईन सोडून न देणं किंवा त्या लाईनवर आणणं अं, याच्यासारखं स्किल नाही आणि हे स्किल त्याच्याकडे खूप आहे. आणि मराठीमध्ये मला जे सगळ्यात गोष्ट त्याची आवडते ती म्हणजे खूप मोठं व्हिजन आहे, जी आत्ता युथ डिरेक्टरमध्ये ते फार गरजेचं असं मला वाटतं की मराठी सिनेमा मोठा झाला पाहिजे, मोठा झाला पाहिजे असं नुसतं म्हणून उपयोग नाही, तर त्या प्रकारचं ऍप्लिकेशन असलं पाहिजे, त्या प्रकारचा सर्वप्रथम विचार असला पाहिजे. तर मला असं वाटतं की प्रीतमचा विचार खूप मोठा आहे आणि तो प्रामाणिक आहे आणि म्हणूनच कदाचित प्रोड्युसर आला आणि नंतर गेला मग तो मिळालाच नाही असं त्याच्या बाबतीत होत नाही. प्रोड्युसर त्याच्या मागे उभे राहतात आणि ते वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व असतात. म्हणजे बकरा कापणे ही कॉन्सेप्ट त्याची नाही, तर प्रोड्युसरला उभं करणं, जसं आल्याड पल्याडचे प्रोड्युसर पहिल्यांदाच फिल्म करत होते आणि ती सुद्धा मोठी बजेटची फिल्म होती, कारण खूप शूटिंग लोकेशन वेगवेगळ्या ठिकाणी होते, अं, त्यामुळे पण तो प्रोड्युसर उभा राहिला आणि तो सुद्धा इंटरेस्टेड आहे की अजून प्रीतम नवीन काय करणार असेल तर मला सांग, मी आहे. तसंच रसिक सर, स्मिता मॅडम, तर ह्या सुद्धा गोष्ट ऐकून आल्याड पल्याडचं सगळा सिनेमा बघून किंवा एकंदरीतच तेही उभे राहिले की चला आपण सेट उभा करूया, अं, जे काही बजेट असेल त्याच्यासाठी आपण तयार आहोत. तर मला असं वाटतं की ही खूप मराठीसाठी खूप स्वागतार्ह गोष्ट आहे. अं, मी साधारण पंचवीस वर्षामध्ये चोपन्न पंचावन्न सिनेमे झाले, पण मी एवढ्या मोठ्या सेटवर कधीच परफॉर्म केलेलं नाही. परवा मी त्याला इमोशनल होऊन मिठी मारली. माझा एक सिक्वेन्स होता, मला आवाज वेगळे आवाज ऐकू येतात वगैरे वगैरे, आणि तेव्हा इतकं टेक्निकली साऊंड इतकं की म्हणजे फाईट मास्टर्स आहेत किंवा वेगवेगळे इक्विपमेंट्स आहेत जे मी सुद्धा कधी कधी बघितलेले नाही. तर ते बघितल्यानंतर असं वाटतं की मला प्रिव्हिलेज वाटतं की या सेटवर मला परफॉर्म करायला मिळते. ॲज अन ॲक्टर म्हणून मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा बेस्ट अवॉर्ड नाही आहे कुठला. तर मला असं वाटतं प्रत्येक ॲक्टरची ती भावना असेल. त्याच्यामुळे घबाडकुंड, तुम्ही जो प्रश्न विचारला, ही सुद्धा नैया जी आहे ती यशस्वीपणे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य चित्रपट आहे आणि त्याची कमाई सुद्धा भव्य दिव्यच व्हावी हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण निर्माता जगला तर नट जगेल, तर टेक्निशियन जगेल, तर स्पॉटदादा जगेल. त्याच्यामुळे निर्माता उभा राहायला पाहिजे, कारण आमचा स्वार्थ असा आहे चित्रपट चालण्यामागे, त्यांनी जर पाच रुपये टाकले असतील तर प्रोड्युसरला पंचवीस रुपये मिळावे. त्याचं कारण असं की तो परत त्या चित्रपटच करणार आहे आणि आम्हाला घेणार आहे.
हॉरर पिक्चरला.